नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्याला. दिवस चाललाय आता, लागलाय कडूस पडाय. तर चंद्राची एक कोर दिसायला लागली घराच्या वर आपल्याला. चपात्या करायला चालू आहे त्या. दोघी दोघी करतोय बघा आज. एकानं लाटायचं, एकानं भाजायचं. सकाळचीच भाजी आहे, तीच कारणी लावायची. भाज्या ताज्या करत बसलं का ती सकाळच्या भाज्या होत्या त्या बाद टाकून द्यायला, त्यामुळं भाजीच करायची नाही आता. अंकिताचं जेवण चाललंय बघा. गरम गरम चपाती भाजलेली घेतली या, भाजी घेतली सकाळची, खात बसली आपली निवांत. तुमचं काय चाललंय काय नाही, निवांत आहे का? आणलं का सगळ्यांनी खण? ही मी आणला बघा खण जाऊन. आजच खरा मान असतो खण आणायचा. काय काय जण गावलं का पावलं, गावलं का पावलं, काल परवा आणून ठेवते ती. भोगी दिवशी कसं तसा खण आणायचा मान असतो. आणून आज पुजायचं असतं त्याला, भाकर बाजरीची, खेंदाडाचा निवद दाखवायचा असतो, उद्याच्याला वाण भरायचा असतो त्यात.
राळ्याचा भात ठेवावा लागतो.
हो, उद्या वाण भरायचा असतो. पुरणपोळ्या करते ती. आपल्याकडे काय नाही त्या पुरणपोळ्या. उद्या आपण बी चपात्याच करायच्या उद्या बी आपण.
चपात्या करायचं, बटाट्याचं कालवण आणि भात करायचा, निवद दाखवाय थोडा चपातीवर.
आणि पुन्हा 1-1:30 वाजता गावात जायचं व्यवसायाला. कशाच्या मंदिरात ग? मारुतीच्या.
मारुतीच्या रुक्माई, इट्टल रुक्माई आहे तिथं.
आपल्या एकाच तिथं मोठ्याच मंदिरात आहे सगळी ग.
हम्म.
माग तिथं समधी मंदिर आहे ती गावात मग.
काय का बाया, लक्ष्मी आहे सगळे सगळे माकोबा ही सगळ्याला तिथं
होय होय, कालच जायचं बघ आता उद्या गावात.
लेकर नको बाया घेऊन जायला.
अगं जवळ आहे लेकरं उन्हाची न्यायला.
एक दोन आहे ते पाचीच्या पाची कशी न्यायची त्या अनुला आणि बापूला आण.
अगं उन्हाचं त्यांना घेऊन जाऊन कसं व्यवसायचं, पाठदेशी जायचं यायचं आपला उरकून. रानात लांब आहे आमची वस्ती. लेकरं ठेवायची घरीच. उद्या सुट्टी आहे अंकिताला.
सांभाळते पोरं मस्त गोड झार. होय होय.
सांभाळाय काय त्याला खायला दिलं हे दिलं म्हणजे झालं की, आहे का नाही का अंकिता? अंकिता नादवली असेल पर ग.
कशाला न्यायचे, एकटी नेली की बाकीची वरडत बसते. इथंच कापड घालायची नवीन हे असणे, इथं सकरात करा मला.
त्याच जन्माला आले ते वौसायच्या.
मग काय तर
हळदी कुंकून वौसायचं, नटायचं आणि थटायचं. एवढा सण असतो बायकांचा व.
माणूस हिरीवारी बायका नटते ते का? लग्न असलं, कुठं काय असलं, कार्य असलं, सणसूद, पंचमी, सक्रात, ह्यालाच नटते त्या थटते त्या.
आणचा पण आणि लक्ष्मीच्या ह्याला ये महालक्ष्मी.
महालक्ष्मी, गौरी गणपती त्यावेळेस सकाळ नटते.
एवढ्याच तीन सण आहेत बघा बायकांचं.
नाही पण बायका जास्तीत जास्त सक्रातीला नटून थटून गावातनं व्यवसाय जाते त्या. त्या सक्रातीला कसं नवजुन करते ती, कोण जोडवी करते ती, कोण पंजन करते ती.
कोण कानातलं घेत,
बांगड्या चुड पाटल्या, म्हणजे थाट लय असतो सक्रातीच्या सणाला. आणि लय भारी वाटतं समध्या बायका ही येते त्या.
नटून थटून येते तर साड्या बघायच्या.
तुला तर बघायचंच पडतंय.
मला बघायचं लय पडतं मित्रांनो. मी जाते व्यवसायाला बी, पण बायांच्या अंगावरच्या साड्या लय बघते बघा निळून.
तुला का नाही त्या साड्या चांगल्या मग?
मला हाय त्या साड्या मस्त, पण मी दुसऱ्या साड्या बघाय मजा वेगळी येते ग.
होय, मी नाही बघा कोणाच्या साड्या पिढ्या बघत तसलं काय.
मग तू काय बघते ग?
व्यवसायचं कोण गाठ पडलं कोण नाही पडलं, आपलं माणूस होतं का, हे आमक आमक पडलं का.
मला तसलं काय वळखायचेच नाही बाया.
ताई काय करते माहित आहे का, मी जी आता आपल्या ओळखीचं त्यांना जाऊन बसलं माझ्यापाशी चिटकून उभं राहते, लगेच त्या बायकाच दिवा बसते.
काय मला आता कोण वळखायचं, मला कोण मला वळखू येत नाही ती बघ. इथल्या वस्तीवरच्या तेवढ्या मस्त झाल्या, पण मलाच कोण ओळखत नाही गावात.
आता किती वर्ष झालं तुझ्या लग्नाला सांग? होय, तुला सगळी ओळखते पण तुला ओळखू येत नाही ती. मेमरीत फिट करून ठेवू माणसं.
मी सर भोळे आहे.
इसर गोळा नसून माणसानं.
का करायचं हाय आता घे सांभाळून,
होय, सांभाळून घ्यायला.
पदराला बांधून नी बाया उद्याच्या दिवस मला सोडून येशील. माझ्या आत्या अशाच म्हणायच्या मला, हे पूनम नी ग पूजीला तेवढं ग्वाड अशा म्हणायच्या.
होय होय, आता नाही त्या आत्या म्हणल्या तशा.
मग तू बाया आत्या नाही त्या मला नी बाया आता.
होय, आत्याला आत्या म्हणतात ती का बारकी यावी, तिला का ओळखू ना त्या इथं सांगायला लागलीस मला.
नाही ग तशा म्हणल्या का ग, एखाद्या वेळेस म्हणल्या असत्याला. आणि तशा म्हणायला गेलं तर असं दे ग म्हणायच्या, असं दे ग.
मी बारकी का तू बारकी?
आता मी बारकी हाय मस्त, तुझं आधी लग्न झालं या.
बरे आधी लगीन झालं म्हणून रोज जाऊन गावात बसून ती वळखी करायला.
अगं पण तुझी जरा ओळखी आहे.
मागण्या तुझ्या काय काय जणांच्या ओळखी झाल्या पण माझ्या नव्हत्या. गेल्या वर्षी ओळखी झाल्या माझ्या.
हो
मला म्हणती
पण तुझ्या ध्यानात राहत ग, इथली माणसं आहे ती, ही आपुक आहे, ही तमुक आहे, माझ्या कोण ध्यानात राहत नाही.
समधी आत्याचं गणगोत आमच्या समजा गावातच आहे बघ. आत्याचं मामा गावातलं, आत्याचं माहेर गावातलं.
सासर गावातलं
त्यामुळं आत्याचं समजा गणगोत गावातच आहे.
सुनाच तेवढ्या लय लांबच्या मिळल्या त्या या. अगं तिथं रानात गेल्या म्हणते ती की मला, तुम्ही कुठल्या गावचं या? मी म्हणलं हाय मी टेंभुर्णी कडली, तुझी जाव. मी म्हणलं हाय मुरली शटपळत कडली. तर तुझी बाया सासू लय चांगली होती. मी म्हणलं होती की बरोबर आहे. आणि त्यांची माझी लय गाठ पडायच्या बाया सांगत बसल्या होत्या काल ग.
होय.
किती आलते बाया तिथं?
होती ती जनावर राखत होती जित्रा बिचारे जित्रा तिथं बसली मी वाडा लोटत होती.
होय. हा.
हम्म
हम्म. वैकीची तिकडं ते ही हीच आहे ग तिकडं, म्हणजे तुमची आपली आज सासू होती का त्यांची भाऊजीची आजी, तिथं माहेर आहे ती.
हम्म हम्म ती लावट्याचीच आहे ती बी.
ती बी लावटेची.
आणि ती संपदा आत्या बी लवट्याच्याच होत्या, त्यांचं बी नातं सांगत होत्या.
ती का ती गावातल्या होत्या पण.
हम्म
हा ते त्यांचं संपदा त्याच्याच तिची होत्या ग, चुलत भाऊजाई असेल तिकडं जनावर घेऊन येते जनावर.
हम्म होय होय अग
मला बी त्या दिवशी गाठ पडल्या होत्या.
पडल्या होत्या का?
होय होय. लय नातेवाईक कशी आहे ती, या डोक्यात एका किती ठेवायचं एवढं ध्यानात राहता या.
म्हणते की डोक्याला केस नाही ती तेवढी जनगोता या.
आत्या तशाच म्हणायच्या की माझ्या टकूरला केस नाही एवढं मला गणगोत आहे म्हणायच्या, पण मी जात कुणाकडच नाही म्हणायच्या.
आता तशाच म्हणायच्या.
त्यांना जाऊ वाटत नव्हतं, येऊ वाटत नव्हतं त्यांना. घर पोर शर्ड मसर परपंचा वाटायचा. झालं सगळं इथंच राहिलं. पण कालपासून म्हणजे आज सकाळपासून कसं करमनाच झालंय रे पहाटेपासून. रात्री जाग आली, ध्यानात सारखं तेच येतंय. गेल्या वर्षीची सक्रात, गेल्या वर्षी सक्रातीचा दिवस मला पूर्ण संपूर्ण आठवतो उजडल्यापासून.
मला बी आठवतो या.
भोगीचा दिवस, पाण्याचा तांब्या भरून घेतलेला सकट मला आठवतोय त्या दिवशीचा, एवढं क्लिअर कट आठवतोय.
मला मी एकटीच गेलती हाय ना व्यवसायाला ग, तू नव्हती.
आठवणी आठवणी राहिल्या सगळ्या तेवढ्या, माणूस राहिलं नाही आपलं.
अनुबात
काय करायचं, देव लय बाया लय म्हणजे लय वेगळा आहे. देवाच्या मनातलं कुणाला गावलं नाही.
माणसाला जी माणूस आवडते ती देवाला बी आवडतंय ग. ज्याच्यापाशी लय चांगलं गुण असेल ते देव काय नीट माणसाला ठेवतोय.
चांगलं गुण असेल त्याला ठेवत नाही म्हणल्या मग सगळ्यांनी काय वाईटच गुण करावं काय?
आता काय करायचं मग?
माणसाला तर लय आत्या माणुसकीच्या होत्या.
तर मित्रांनो या गरम गरम चपात्या खायला. आमची पुन्हा लाटते बघा, मी भाजती या. बाय.